राज्यात जोशी वडेवाले या नावाचा राज्यभर सर्वत्र हॉटेल प्रसिद्ध आहेत. रायगड जिल्ह्यातही त्यांच्या अनेक शाखा देखील आहेत. मात्र जोशी वडेवाले या नावाने असलेली ही हॉटेले नेहमीच वादाच्या केंद्रस्थानी असल्याचे बोलले जात आहे. दिनांक अकरा सप्टेंबर रोजी ऐन गौरी गणपती सणात माणगावमधील जोशी वडेवाले यांच्या हॉटेलमध्ये गरोदर महिलेसह लहान मुलांना मारहाण केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली होती. या वृत्ताने माणगावसह संपूर्ण जिल्ह्यात खळबळ माजली होती. प्रचंड जन आक्रोश या घटनेनंतर पाहायला मिळाला होता. या वृत्ताने माजलेली खळबळ ताजी असतानाच घटनेच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजेच दिनांक बारा सप्टेंबर रोजी संध्याकाळच्या दरम्यान जोशी वडेवाल्यांच्या पनवेलमधील शिरढोण गावच्या हद्दीत असलेल्या हॉटेलमध्ये अत्यंत किळसवाणा प्रकार समोर आला आहे. मुंबई गोवा हायवेवरून प्रवास करणारे एक दाम्पत्य या हॉटेलमध्ये नाश्ता करण्यास बसले होते. त्यांनी वडापावची ऑर्डर दिली. यातील महिलेने अर्धा वडापाव खाल्ल्यानंतर त्यांना वडापावात रबर सदृश्य वस्तू आढळली. त्यानंतर महिलेला मोठा धक्काच बसला व त्यांनी तात्काळ याबाबत हॉटेलच्या कर्मचाऱ्यांना सांगितले. अधिक तपास करिता तो रबर सदृश्य तुकडा चक्क कंडोमचा तुकडा असल्याचे निष्पन्न झाले. यानंतर महिलेच्या पतीने हॉटेल मालकाला फोनद्वारे संपर्क साधला आणि घटनेची माहिती दिली. मात्र याबाबत कोणतीही क्षमायाचना न करता हॉटेलच्या मालकाने या दाम्पत्यावरच अरेरावी करण्यास सुरुवात केली. या प्रकाराचा निषेध करत संबंधित दाम्पत्याने जोशी वडेवाले यांच्या सर्वच शाखांवर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. जागृत महाराष्ट्र संपादक अमोल भालेराव, रायगड प्रतिनिधी रामदास चव्हाण.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.